आपण पाहणार आहोत पाठदुखीवरती आणि पोट मजबूत होण्यासाठीची एक्सरसाइज. सुरुवातीला आपल्याला सूक्ष्म व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तर सुरुवातीला आपण सूक्ष्म व्यायाम करत आहोत. लेफ्ट टू राईट आपल्याला ट्विस्ट करायचा आहे, पायांमध्ये अंतर राहील, हात छातीच्या दिशेने आणि आपल्याला श्वासांकडे लक्ष द्यायचं, लक्षात ठेवा. 1 ते 10 काउंटिंग करायची आहे. आता यानंतर आपण करणार आहोत फॉरवर्ड बेंडिंग आणि बॅकवर्ड बेंडिंग. हात वर घेताना श्वास घ्यायचा आहे आणि त्यानंतर हळूहळू श्वास सोडत खाली, श्वासाकडे लक्ष ठेवायचं, लक्षात ठेवा. आणि छान प्रकारे आपल्याला स्ट्रेचिंग द्यायची आहे. या पद्धतीने आपण काही सूक्ष्म व्यायाम घेऊ शकतो किंवा तुम्ही तुमच्यानुसार सूक्ष्म व्यायाम करू शकता, जेणेकरून सुरुवातीला सूक्ष्म व्यायाम केल्याने आपल्याला पुढील एक्सरसाइज जे आपल्याला करायचे आहेत ते आपल्याला सोपे पडतील. आता आपण सुरुवात करणार आहोत महत्त्वाच्या एक्सरसाइजला पाठदुखीवरती, म्हणजे ज्यांना पाठदुखी चालू आहे त्यांच्यासाठी आणि ज्यांना पोट मजबूत करायचं आहे त्यांच्यासाठीची एक्सरसाइज. सुरुवातीला आपल्याला पायामध्ये अंतर ठेवायचं आहे, हात पाठीमागे लॉक करायचा आहे आणि खाली बसून आपल्याला सुमो स्क्वॅट ज्याला म्हणतात त्या पद्धतीने आपल्याला स्क्वॅट मारायचे आहे. काउंटिंग करू शकता तुम्ही, श्वासाकडे लक्ष. आता यानंतर दुसरी एक्सरसाइज आहे, आपल्याला ज्यांना जमत नाही खाली बसून, ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनी या पद्धतीने करायचं आहे. कुठेही गुडघे फोल्ड करायचे नाहीत, सरळ ताट उभं राहायचं आहे आणि या पद्धतीने ट्विस्ट करू शकता लेफ्ट टू राईट, ज्यांना खाली बसून जमणार नाही त्यांच्यासाठी. आता आपल्याला यायचं आहे कॅट पोज, काऊ पोजमध्ये. शोल्डरच्या लेवल हात राहतील आपले. त्यानंतर डावा पाय पाठीमागे वर उचलायचा आहे आणि उजवा हात जो आहे तो आपल्याला पुढे घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि डावा हात बॅलेन्स करायचा आहे, लक्षात ठेवा. श्वासाकडे लक्ष, होल्ड करू शकता तुम्ही. आता ज्यांना या पद्धतीने जमत नाही आहे तर त्यांनी दंडासनामध्ये यायचं आहे. यानंतर आपल्याला थोडंसं गुडघे फोल्ड करायचे आहेत आणि या प्रकारे आपण स्ट्रेचिंग देऊ शकता. थोडंसं हलकंसं गुडघ्यांवरती हलकंसं जोर द्यायचा आहे आणि या पद्धतीने आपण करू शकता दंडासन. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात वर घ्यायचे आहेत, दोन्ही हात आणि दोन्ही पाय, श्वास घेत आणि होल्ड करायचं आहे आपल्याला, जेणे करून छान प्रकारे पोटांना मजबूती मिळेल. कंबरदुखीचा पाठदुखीचा त्रास असेल तर तो सुद्धा दूर होण्यास मदत होईल. रिलॅक्स. आता यानंतर दोन्ही पाय आपल्याला जॉईन करायचे आहेत, हात स्ट्रेच इथे. त्यानंतर आपल्याला एक एक पाय आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे एक हात आणि एक पाय आपल्याला विरुद्ध दिशेने आपल्याला वर घ्यायचे आहेत. श्वासाकडे लक्ष, काउंटिंग करू शकता तुम्ही, किंवा ज्यांना दोन्ही हात किंवा दोन्ही पाय एकत्र करायला जमणार नाही तर त्यांनी या पद्धतीने जरी केलं तरी काही हरकत नाही.
रिलॅक्स. आता यानंतर आपल्याला सुखासनामध्ये बसायचं आहे आणि दोन्ही हात पुढे करून लेफ्ट टू राईट पद्धतीने आपल्याला ट्विस्ट करायचा आहे. एक हात समोर राहील आणि दुसरा हात आपल्याला बाजूच्या दिशेने पाठीमागे वळवायचा आहे. श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. या पद्धतीने सुद्धा आपल्याला पुढील एक्सरसाइज आहे, आपल्याला सुखासनामध्ये बसायचं आहे आणि आपल्याला खालच्या दिशेने आपल्याला बेंडिंग करायचे आहे. पुन्हा श्वास घेत वरती आणि श्वास सोडत आपल्याला खाली बेंड व्हायचं आहे. मांडी घालून लक्षात ठेवा, ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे ते या पद्धतीने सुद्धा एक्सरसाइज करू शकतात. ज्यांना इतर एक्सरसाइज जर गुडघ्यांवरती जमले नाही तर त्यांनी या पद्धतीने एक्सरसाइज करायचे आहेत. ज्यांना पाठदुखी कंबरदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी श्वासाकडे लक्ष. आता यानंतर आपल्याला पुन्हा कॅटपोज काउपोजमध्ये यायचं आहे आणि आता आपल्याला डावा पाय वर उचलायचा आहे, श्वास घेत वर उचलायचा आहे आणि आपल्याला मॅटवरती टेकवायचं नाही, लक्षात ठेवा. आपल्याला हलकंसं खाली घेऊन पुन्हा वरती यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला उजवा पायसुद्धा करायचा आहे. श्वास घेत वरती आणि हळूहळू श्वास सोडत खाली यायचं आहे. पूर्णपणे मॅटला चिकटवायचं नाही, लक्षात ठेवा. या पद्धतीने जेणेकरून पाठदुखी कंबरदुखीचा त्रास असेल तर तो दूर होईल आणि पोटसुद्धा मजबूत राहील. आता यानंतर आपल्याला दोन्ही पाय जवळ घ्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे भुजंगासन आपण करतो त्या पद्धतीने थोडंसं आपल्याला हलकं दोन्ही हात जे आहेत ते थोडंसं बेंड करायचे आहेत आणि या पद्धतीने आपल्याला कंबर वर उचलायची आहे. रिलॅक्स व्हायचं आहे. आता यानंतर समोर हात घेऊन समोरच्या दिशेने आपल्याला हात घेऊन आपल्याला पाठीमागे बेंड व्हायचं आहे. छान प्रकारे स्ट्रेच द्या, रिलॅक्स. आता यानंतर आपण मांडी घालून पाठीमागे ट्विस्ट करायचं आहे, लेफ्ट टू राईट होल्ड करायचं आहे. होल्ड करू शकता तुम्ही या पद्धतीने. जितकं छान स्ट्रेच देता आहे पाठीमागे तितकं छान स्ट्रेच द्यायचं आहे, लेफ्ट टू राईट. रिलॅक्स. आता आपण मेडिटेशन घेणार आहोत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.